कराडमध्ये राजकारणाला नवा कलाटणी देणारा क्षण. शारदाताई जाधव यांचा भारतीय जनता पक्षात ऐतिहासिक प्रवेश. पुन्हा एकदा नगराध्यक्षपद त्यांच्या खात्रीशीर वाट्याला. कराडच्या राजकारणात 4 दशकांपासून अखंड जनतेच्या विश्वासाचं प्रतीक बनलेल्या शारदाताई जाधव यांनी अखेर भारतीय जनता पक्षात प्रवेश करून ऐतिहासिक पाऊल उचललंय. गेली 40 वर्ष नगरसेविका म्हणून जनसेवा करणाऱ्या आणि 2 वेळा नगराध्यक्षपद भूषवणाऱ्या शारदाताईंचा बीजेपी प्रवेश हा कराड नगरपालिकेच्या राजकारणात प्रचंड उलथापालथ घडवणारा ठरतोय. मंगळवारी 28 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबई इथं मंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत तसंच कराडचे आमदार अतुल भोसले यांच्या प्रयत्नांमुळे शारदाताईंनी बीजेपीमध्ये जाहीर प्रवेश केला. त्यांच्यासोबत जनशक्ती आघाडीचे आणखी 2 माजी नगराध्यक्ष आणि 12 नगरसेवकांनीही भाजपा प्रवेश करून कराडच्या राजकीय समीकरणात एका नव्या युगाची सुरुवात केली आहे. प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी याप्रसंगी स्पष्ट आश्वासन दिले की आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी शारदाताई जाधव यांनाच बीजेपीकडून उमेदवारी दिली जाणार आहे, कारण यावेळी हे पद सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुलं आहे. त्यामुळे आता कराडच्या नगराध्यक्षपदावर पुन्हा एकदा शारदाताई जाधव यांची नोंद होणार हे जवळपास निश्चित झालंय. शारदाताई जाधव यांचं विशेषत्व म्हणजे त्यांनी कधीही सुरक्षित प्रभाग निवडला नाही. गेल्या 4 निवडणुकांमध्ये त्यांनी अवघड वॉर्डमध्ये उतरून जनतेच्या पाठिंब्यानं त्या विजयी होत आपल्या नेतृत्वाची छाप सोडत आल्या आहेत. त्यांच्या निष्कलंक प्रतिमेनं आणि प्रामाणिक जनसेवेमुळे त्या कराडच्या जनतेच्या मनामनात आपलं स्थान निर्माण करण्यात यशस्वी ठरले आहेत. त्यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश हा केवळ राजकीय बदल नसून कराड मतदारसंघाच्या राजकारणात परिवर्तनाचा महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. बीजेपीच्या संघटनेला महिला नेतृत्वाची ताकद देणारा आणि जनतेच्या भावनांशी नाळ जोडणारा हा प्रवेश कराडमध्ये शारदाताई जाधव यांच्या लाटेची सुरुवात ठरतोय. शारदाताई जाधव यांच्या पक्षप्रवेशानं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार मुसंडी भाजपनं मारली असून येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये धक्कादायक निकाल या पक्षप्रवेशानं लागण्याची दाट शक्यता आहे. अर्थराज्य न्यूज मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.